नमस्कार मित्रांनो, मी आज हळदीच्या प्लॉटवर आलेला आहे गावातल्या आमच्या. तर आपलं त्याचा पहिला पत्ता विचारून घेऊ. तुमचं नाव सांगा.
माझं नाव शिवानंद देवदास पांडे, राहणार पिंपरी कुंडकर, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. आज या ठिकाणी बीज प्रतिक्रिया करून लागवड ही 29 मे या रोजीची ही लागवड आहे. या ठिकाणी मल्टीप्लायरचा प्रभाव म्हणल्यापैकी आपण फक्त बीज प्रतिक्रिया करून घेतलेली आहे आणि बीज प्रतिक्रिया झाल्यानंतर त्यानंतर यामध्ये पहिला डोस आज रोजी 10 दिवस कंप्लीट झालेले आहेत. 20-20-0-13 यामध्ये अर्धा किलो आम्ही वापरलेला आहे. त्याचप्रमाणे ही अशी जी ही हळद आहे तिला फक्त एक वेळ ड्रिचिंग ती म्हणजे आजच्या रोजी केलेली आहे. व्यतिरिक्त दुसरा कुठलेही याला खत किंवा बाहेरचं कुठलेही आम्ही खतं वगैरे वापरले नाहीत. ओनली वन फक्त यामध्ये मल्टीप्लायरच हेच यामध्ये फक्त प्रोडक्ट आम्ही वापरलेला आहे.
बघा मित्रांनो, आज तुम्हाला एक चांगल्यापैकी एक कलर ड्राय कटिंग दिसतो झालेला आणि कसं आहे माहिती आहे का, आता जाडी, लुंबी, रुंदी आणि चांगल्या प्रकारे एक ग्रोथ यायचा एक वाढलेला आहे. तर तुम्ही मल्टीप्लायरबद्दल समाधानी आहात का?
हा, समाधानी आहोत आम्ही.
इथून पुढे समजा शेतकऱ्यांना, इतर शेतकऱ्यांना काय सांगसाल मल्टीप्लायरबद्दल?
जो आम्ही या ठिकाणी अनुभव घेतलेला आहे या तब्बल या 2 महिन्यामध्ये, तो अनुभव आम्हाला 100% मनापासून आम्हाला आवडला. अनुभव खूप चांगला आहे आणि औषध खूप चांगलं आहे. या ठिकाणी या हळदीला जवळपास सव्वा महिना झालेला आहे. त्याचप्रमाणे बाकी हळदी बघितल्या तर ह्या मल्टीप्लायरच्या हळदामध्ये जरा विशेष असे देखायला मिळते, पाहायला मिळते.
Okay, stop.